शेतमालावरील आयात निर्यात शुल्कात बदल, केंद्राचा ऐतिहासिक क्रांतिकारी निर्णय. अनिल बोंडे यांच्या नेतृत्वात शेकडो शेतकऱ्यांचा जल्लोष. प्रधानमंत्री मोदी, उपमुख्यमंत्री Davendra Fadnavis यांचे मानले आभार. केंद्र सरकारने शेतमालावरील आयात निर्यात शुल्कात बदल करण्याचा क्रांतिकारी आणि ऐतिहासिक निर्णय घेतल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं व उत्साहाचं वातावरण आहे. भाजप नेते तथा राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे यांच्या नेतृत्वात शेकडो शेतकऱ्यांनी अमरावतीच्या चांदूर रेल्वे मार्गावर मोठा जल्लोष साजरा केला. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. प्रधानमंत्री Narendra MOdi, उपमुख्यमंत्री Davendra Fadnavis, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची अनिल बोंडेंसह शेतकऱ्यांनी आभार मानले. केंद्र सरकारने खाद्यपदार्थावरील आयात निर्यात शुल्कात बदल केल्यामुळं महाराष्ट्रातील त्यातल्या त्यात विदर्भातील सोयाबीन, कापूस, कांदा, बासमती तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांना या निर्णयामुळे विशेष लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी मोदी सरकारने घेतलेला हा ऐतिहासिक व क्रांतिकारी निर्णय आहे, असे यावेळी अनिल बोंडे यांनी सांगितले.
आज शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सोयाबीनचे भाव वाढणार आहे, कारण केंद्र सरकारने प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी जे क्रूड ऑइल खाण्याचं तेल आपण आयात करतो त्या आयातीवर वीस टक्के आयात कर लावलेला आहे आणि जे रिफाईंड ऑइल आहे त्यावर बारा टक्क्यापासून बत्तीस टक्क्यापर्यंत आयात कर लावलेला आहे. हा आयात कर लावण्याची मागणी अनेक दिवसापासून शेतकऱ्यांची होती आणि ती मान्य केल्या गेली आणि आता सोयाबीन मार्केटमध्ये येते आणि त्यामुळं सोयाबीनला खात्रीनं पाच हजाराच्या वर सहा हजारापर्यंत निश्चितपणे भाव मिळणार आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये आनंदाची लहर पसरलेली आहे. एवढंच नाही तर कालच एक आदेश निघाला की त्यामध्ये कांद्याचं जे कांद्याचा जो निर्यात केला जात होतं त्यामध्ये चारशे पन्नास U S dollar per metric ton ही निर्यात मर मूल्य मर्यादा होती, तीसुद्धा काढण्यात आली. बासमती तांदूळाची नऊशे पन्नास डॉ U S dollar may per metric ton होती, तीसुद्धा काढण्यात आली. आणि कांद्याची निर्यात करताना जे चाळीस टक्के कर लागत होता तो चाळीस टक्क्यावरून वीस टक्क्यावर आणला. म्हणजे महाराष्ट्रातले शेतकरी जे कांदा उत्पादक शेतकरी असो किंवा बासमती तांदूळाचं उत्पादक शेतकरी असो किंवा सोयाबीन उत्पादक शेतकरी असो, आज चाळीस लाख हेक्टरवर महाराष्ट्रामध्ये सोयाबीन होते आणि चाळीस लाख हेक्टरवरच्या सोयाबीनच्या शेतकऱ्यांना आज या निर्णयानं अतिशय मोठा दिलासा दिला आहे, अतिशय मोठा आनंद दिला आहे. आणि त्यामुळं सर्व शेतकरी जे इथे आलेले आहे पश्चिम विदर्भामधून त्या सर्व शेतकऱ्यांनी मोठा जल्लोष केलेला आहे. आणि आता मी गावातूनही जे फोन आले त्यांनी सांगितलं की हा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी देवेंद्रजी फडणवीस यांच्या आग्रहास्तव घेतला आणि म्हणून प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी पियुषजी गोयल, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Davendra Fadnavis यांचे सर्व शेतकऱ्यांतर्फे मनपूर्वक आभार मानतो आणि अभिनंदन करतो.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.